Kalyan डोंबिवली महापालिकेच्या माध्यमातून आज खरं म्हणजे विकास कामांची गंगा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आजच्या या विकास कामांच्या लोकार्पण भूमिपूजन प्रसंगी उपस्थित केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी, माझे सहकारी मंत्री बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, खासदार डॉक्टर Shrikant Shinde, आमदार रमेश पाटील, आमदार विश्वनाथ भोईर, गोपाळ लांडगे, प्रमोद हिंदूराव, आपल्या माजी महापौर बेनिता राणेताई, जिल्हाध्यक्ष भाजप नरेंद्र सूर्यवंशी, दीपेश म्हात्रे, इंदुराणी जाखड आयुक्त, सर्व पदाधिकारी, भरपूर लोक आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही, व्यासपीठ पूर्ण पॅक आहे आणि समोर बसलेले सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आणि ज्यांना घरं मिळत आहेत ते सर्व लाभार्थी. खरं म्हणजे Kalyan ची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि एक ऐतिहासिक असं Kalyan शहर या नगरीमध्ये आज विकास कामांचा धडाका या ठिकाणी लागला आहे. सिटी पार्क लोकार्पण झालं. मगाशी कपिल पाटील म्हणाले की इकडे कुठलं हॉस्पिटल चांगलं आहे काय सिटी पार्क चांगलं आहे. खरं म्हणजे हॉस्पिटल पण अतिशय उल्हासनगरला जे झालं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, अतिशय फाईव्ह स्टार दर्जाचं हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये झालं दोनशे बेडचं, ते आपल्या सगळ्यांना कामाला येणार आहे. आणि ठाण्याकडे येणारा आता पेशंट इथे त्याला उपचार मिळतील. आयुक्त महोदया, आपण देखील Kalyan मध्ये एक कोविड सेंटर सुरू केलं होतं आणि त्यांना आपण त्यावेळेस मी म्हणालो होतो असं चांगलं कोविड सेंटर त्यांनी तयार केलं हॉस्पिटल की हे परमनंट ठेवा, पण आता त्याची काय परिस्थिती मला माहीत नाही. पण Kalyan मध्ये आपण जसं आता उल्हासनगरला आपण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल केलं कॅशलेस, तशा प्रकारचं हॉस्पिटल आपण Kalyan पश्चिममध्ये पण करा, या Kalyan महापालिका हद्दीमध्ये करा. मगाशी मंत्री महोदयांनी त्याचा मागणी केलेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे एक आपली सांस्कृतिक जपणूक करणारं हे Kalyan शहर, Kalyan डोंबिवली.
डोंबिवलीमध्ये देखील आपल्याला माहीत आहे, Kalyan डोंबिवली महापालिका हद्दीमध्ये अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम होतात आणि आपली संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम होतं. आपण पाडव्याची शोभायात्रा पाहतो, डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक असतात, Kalyan मध्ये मोठ्या प्रमाणावर संस्कृती जपण्याचं काम होत असतं. आणि म्हणून आज इथे सिटी पार्कचं लोकार्पण, भव्य असं मोठं सिटी पार्क, त्याचं भूमिपूजन झालं होतं. मला वाटतं त्यावेळेस राजे राजू देवळेकर महापौर होते आणि त्यावेळेस बघितलं की पार काय Kalyan ला काय द्यायचं त्या दिवशी. त्यावेळेस एक काळा तलाव, बाळासाहेबांनी मला सांगितलं काळा तलाव, आता तो भगवा केला आपण, काळा तलाव स्वच्छ पार चिखलाने भरला होता, त्यावेळेस तो अतिशय स्वच्छ केला. आता तिथं चांगलं लोक, हजारो लोक त्याचा फायदा घेत आहेत. आणि मग एक काहीतरी लोकांना विरंगुळ्याचं साधन पाहिजे. परवाच मी ठाण्यामध्ये देखील एक ग्रँड सेंट्रल पार्कचं उद्घाटन केलं आणि त्या ते एक मोठं सेंट्रल पार्क झालं आहे. आणि आता हा देखील सिटी पार्क मोठा, किती लहान मुलांना आनंद, महिला, तरुण, ज्येष्ठ, आबालवृद्ध सगळे लोक त्याचा आनंद घेतील. शेवटी माणसाच्या आताच्या सध्याच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये हे थोडे काही वेळ, काळ, एक विश्रांती आणि विरंगुळा म्हणून याची आवश्यकता आहे. एक अशा प्रकारची उद्यानं जी होतात, जशी सिटी पार्क होतात, त्याच्यामुळे एक ऑक्सिजन पार्कसारखं त्याचा फायदा होतो. आणि ही खरं म्हणजे मोकळी उद्यानं ही फुफ्फुसं आहेत शहराची, ती आपण वाचवली पाहिजे, वाढवली पाहिजेत. त्यामुळे लोकांना आज जे काही ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे सगळं जे काही सुरू आहे, पर्यावरणाचं समतोल जो काही कधी पाऊस अवकाळी पडतो, गारपीट होते, आणि मग ह्या सगळ्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण ट्री प्लांटेशन केलं पाहिजे. मी आयुक्त महोदयांना परवा फोन केला होता डीप क्लीन ड्राईव्हच्या बद्दल, कारण आपण आपलं जसं मुंबईला डीप क्लीन ड्राईव्ह केलं आहे तसं ठाण्यातही केलं आहे. Kalyan डोंबिवली महापालिकेत देखील आपण राबवा, कारण अतिशय त्याच्यामुळे खूप फायदा होतो. डेब्रीज, माती, डस्ट सगळं निघून जातं. आणि पाणी काय आपल्याकडे एस टी पीचं पाणी आहे, पाण्याने रस्ते कधी धुतलेले मुंबईकरांनी पाहिले नव्हते, परंतु स्वतः मुख्यमंत्री मी रस्त्यावर उतरतो आणि आज लोक त्याच्यामध्ये लोक चळवळ निर्माण झालेली आहे. तिकडे मोठ्या प्रमाणावर लोकांची इन्व्हॉल्वमेंट झाली आहे. एन जी ओ आलेत, अनेक आपले सेलिब्रिटी म्हणतायत आम्हाला बोलवा, आणि एक मोठ्या प्रमाणावर प्रदूषण कमी होण्याचं देखील तिकडे आपल्याला प्रमाण पाहायला मिळालं. आणि म्हणून मुंबई एम एम आरमध्ये अशा प्रकारचं डीप क्लीन ड्राईव्ह आपण राबवलं. काय त्याच्यामध्ये जास्ती काही नाही, एका तीन चार ठिकाणची मॅनपॉवर एकत्र करायची, मशिनरी एकत्र करायची आणि अगदी साफ स्वच्छ रस्ते झाडू मारण्यापासून त्याचं माती ते ब्रश मारून त्याची माती काढणे आणि पाण्याने धुणे आणि फुटपाथ तसेच बाजूचे गटर असतील, पब्लिक टॉयलेट असतील, पब्लिक टॉयलेट देखील एकदा स्वच्छ करून चालत नाही, त्याला एक एजन्सी आपण नेमा, आउटसोर्स करा किंबहुना जे काही करायचं, कारण दिवसातून चार पाच वेळा हे पब्लिक टॉयलेट साफ झाले पाहिजेत. कारण शेवटी हे पब्लिकसाठी ज्या काही सोयीसुविधा महापालिकेला देणं बंधनकारक आहे, आपल्याला आपली जबाबदारी आहे, ती आपण पार पाडली पाहिजे आणि स्वच्छतेला आपण जास्त महत्त्व द्या. मला सांगायला इथं अभिमान वाटतो की यावर्षी जो देशामध्ये ज्या राज्यांना स्वच्छता पुरस्कार मिळाला तो आपल्या महाराष्ट्राला मिळालेला आहे. त्यामुळे आता आपली जबाबदारी वाढली, प्रत्येक शहर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे, शहरांना आपल्या पुरस्कार मिळाले पाहिजे. शहरांची आपण कॉम्पिटिशन लावलेली आहे, स्वच्छ सुंदर शहर कुणाचं आहे. आणि म्हणून आज आपण पाहतो की वॉल पेंटिंग, जिथे घाण लोक टाक, जिथे कचरा आहे तिथे टाकतातच, म्हणून कचऱ्याची ठिकाणं आपण घालवली पाहिजे. आणि म्हणून स्वच्छतेकडे जास्त आपण महत्त्व द्या. मी स्वच्छतेकडे जास्त महत्त्व देण्याचं कारण एवढ्यासाठी सांगतो की तिथूनच रोगाची उत्पत्ती होते आणि म्हणून तिथेच आपण जर मोठ्या प्रमाणावर हे सगळं स्वच्छता, रंगरंगोटी त्या ठिकाणी जिकडे मोठ्या प्रमाणावर ग्रीन कव्हर आपल्याला तयार करता येईल ते आपल्याला केलं पाहिजे. अर्बन फॉरेस्ट, अर्बन फॉरेस्ट म्हणजे काय, लोक बोलतात अरे काय अर्बनमध्ये काय जंगल, आपण मोठ्या प्रमाणावर झाडं लावली तर आज ठाण्यामध्ये देखील अर्बन फॉरेस्ट आपण केलं आहे, मुंबईत अर्बन फॉरेस्ट करतोय मोठ्या प्रमाणावर. तुमच्याकडे देखील जिथे जिथे सो स्कोप आहे, जिथे आपल्याला जागा आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील. आज एक मोठं सिटी पार्क आपण सुरू केलेलं आहे, फार लोकांना त्याचा फायदा होईल. इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण झालं, कैलासवासी दिलीप कपोते वाहनतळ मोठं मल मल्टी लेवलचं वाहनतळ एवढं मोठं छान सुंदर झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या बरं बाकी पण भूमिपूजन इकडे झाली, पाण्याचं योजना, अग्निशमन हे सगळे, त्यामुळे खरं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकासाचा आपण चालना देतोय. राज्यामध्ये विकासाचं पर्व आलेलं आहे. केंद्रामध्ये देखील आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाची देखील प्रगती होते आहे, त्यांचंही पाठबळ आपल्याला मिळतंय. आणि म्हणून आपण स्मार्ट सिटी केंद्र आणि राज्य मिळून आपण केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मगाशी आपण ते रिंग रोड जो सांगितला तो रिंग रोड मला वाटतं आपण नॅशनल हायवे आणि त्यांच्याशी आपली एम ओ यू पण आपण जवळपास केला आहे. आता नवीन जो आपण हे सगळ्या शहरांना जोडणारा एक्झिट, या शहरांना जोड बाहेर काढणारा रिंग रोड जर केला तर मला वाटतं कुठल्याही शहरामधून कुठेही जायला अगदी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे एम एम आर डी एला मी सांगतो की या रिंग रोडचं जे आहे याचं डी पी आर तयार करा आणि त्याला काय एवढे तर पैसे तुम्हाला दिलेले आहेत, Kalyan डोंबिवलीला भरपूर दिलेत, तर बाकी आहेत ते पण देऊ, तर ते तिजोरी खाली. आणि त्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये जे विकास कामांना पैसे लागतील, खरं म्हणजे रस्ते कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर निर्माण केली तर त्या शहराचा विकास जलद गतीने होतो, त्या राज्याचा विकास जलद गतीने होतो. आणि आपण म्हणून एम टी एच एलचं आपण उद्घाटन केलं आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते, दोन तास लागायचे, आता पंधरा मिनिटामध्ये माणूस मुंबई ते डायरेक्ट रायगड. अशा प्रकारचे प्रकल्प आपल्याला करायचे आहेत. आणि म्हणून रिंग रोड जो आहे तो आपल्याला आवश्यक आहे, तो आपण करू. त्याला लागणारं जे काय आहे ते करता येईल आपल्याला. मेट्रोची कामं सुरू आहेत, तुमचा खडकपाडा तिकडे डी पी आर करायला सांगितलं मी, Kalyan तो वगळला होता पण तो घेतला आपण. पी एम पी एल जशा आपण आता इलेक्ट्रिक व्हेकल केल्या तसं डोंबिवली भिवंडी सॉरी भिवंडी Kalyan डोंबिवली अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर या सगळ्या शहरांना एकत्र असं एक मोठी आपण जसं पुण्यामध्ये पी एम पी एल आहे तशी बस सेवा देखील आपण इथं सुरू करू, जेणेकरून कुठल्याही शहरातल्या माणसाला कुठेही जाता येईल. आणि म्हणून सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. असेच प्रकल्प यापुढे देखील आपण मार्गी लावा. नागरिकांना अपेक्षित असलेली घरं जी आहेत या घरांना मला माहीत आहे की त्यावेळेस श्रीकांत आला होता आणि युडीमध्ये काही पैसे माफ आपल्या लोकांना भरावे लागत होते, तेही आम्ही माफ केले आणि राज्य सरकारला देखील काही पैसे मिळणार होते तेही माफ केले. शेवटी जनतेचं सरकार आहे आणि सर मुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी काय करायचं होतं तेही करून सातशे कोटी रुपये तुम्ही आता दिले पाहिजे आम्हाला. हा लाभार्थींना पण आपण माफ केले. त्यामुळे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. फक्त ज्यांना घरं मिळत आहेत त्यांनी आपली घरं, आपला परिसर स्वच्छ ठेवा, त्याची निगा राखा, टापटीपणा ठेवा आणि आपल्या जे आपलं घर आहे ते आपण स्वच्छ ठेवतो तसं आपला परिसर देखील स्वच्छ ठेवा, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा सर्व प्रकल्पांच्या लोकार्पण प्रसंगी मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.